मित्रांनो बघा, आपल्या समोर आहे महान भारत केसरी हरण्या आणि पुसेगांव हिंद केसरी. आता रिसेंटली आता माहिती आहे तुम्हाला, इतक्या मोठ्या किताबाचा मानकरी झाला आहे आपला सर्वांचा लाडका हरण्या. आणि आज हरण्याचा सत्कारसुद्धा असणार आहे. पडग्याला शर्यती आहेत, तर त्या शर्यतींच्या अड्ड्यामध्ये थोड्या टायमामध्ये पोहोचणार आहे हरण्या. आणि तिथून अजून दापिवली डोक्याला आंबेशिवला पण शर्यती आहेत, त्या शर्यतींच्या अड्ड्यामध्ये पण आज आपल्या लाडक्या हरण्याचा सत्कार होणार आहे. तर नक्कीच ही अपडेट तुम्हाला मी पुढच्या पुढे देतो आहे. लवकरच हरण्या तुम्हाला पडग्याला दुपारपर्यंत बघायला भेटेल. तर मित्रांनो त्याचसाठी आता त्याची आता धावचल चालू आहे, झाली आहे त्याची आंघोळ. आणि बघा आज कसा लुक बघायला भेटेल तुम्हाला हरण्याचा. बघा किती शांत आहे, आता शांत आहे उभा, पण ज्यावेळेला तो अड्ड्यामध्ये जातो त्यावेळेला त्याचा ॲग्रेशन आपल्याला दिसतो आणि कसा तिथं गुलाल घेतो हे सर्वच बघितलेलं आहे. तर इकडं बघा, तर बघा त्याच्यासाठी पूर्ण तयारी चालू आहे आता. आज दुपारी लवकरच तुम्हाला ब- बघायला भेटणार आहे सर्वांचा लाडका हरण्या.
तो कुठं सारखा असतो कोपऱ्याला शिकून गेला पाहिजे. विचार यायला इकडे काय करतो तुला असं सापड सापड करेल ना.
मग कुठं चालवले आज?
हा, मला माहीत नाही, काही माहीत नाही.
पण तरी आज काही सत्कार बित्कार आहे बोलतं.
हा, काही माहीत माहीत नाही मला.
तर बघा मित्रांनो, आज होणार आहे आपल्या सर्वांचा लाडका हरण्या याचा सत्कार. नाना, आज आपल्या लाडक्या हिंदकेसरी हरण्याचा सत्कार आहे. कुठे सत्कार आहे हरण्याचा?
कागसपाडा वाफाले पडघा
वा पडघा शर्यतीमध्ये.
शर्यतीमध्ये.
आणि त्याच्यानंतर पण दुसऱ्या जागेवर पण कुठं नेणार आहेत बोलतं,
ते अजून काही ठरवलं नाही, ते पण
पण तिथं पडग्याला नक्की दिसणार आहे वाफाल्याला.
हो, दिसणार आहे.
तर नाना, कसं बघता तुम्ही आता हरण्याला खूप सारी प्रसिद्धी भेटते आपल्याला?
होय, त्यांचा आजचा हे आहे, सत्कार आहे भिवंडी पडघा वाफाले येथे.
पडघा वाफाले इथे
आता आज आता निघणार तो तिथे दोन अडीच वाजेपर्यंत त्याचा सत्कार होणार.
दोन अडीच.
हां, त्याच्यानंतर बदलापूर दापिवलीला जाणार, तिथं पण सत्कार आहे.
हां, दापिवली. बोल.
नाही, शर्यतीला येतात ते त्यांच्यासाठी, ते बघण्यासाठी जाणारच आहेत.
आणि ज्याला कोणाला म्हणजे जे आता नवीन अ, हरण्याचे फॅन्स झाले आहेत, ज्यांना कोणाला बघायचं असेल त्यांनी तिथं जावा, या दोन जागेवर त्या सत्कार होणार आहे, बरोबर का?
हां, हरण्याचे जे फॅन आहेत ते सत्कार आहेत, तिथे कोणीही जाऊ शकतात त्याला बघायसाठी.
बरोबर आहे. तर मित्रांनो चला, लवकरच आपल्याला दिसेल आजच्या वाफाले पडघा अड्ड्यामध्ये हरण्या. आणि एक दुसरा एक सरप्राईज पण आहे, तो पण तुम्हाला तिथेच बघायला भेटणार आहे. काय सरप्राईज असणार आहे तर तुम्हीच विचार करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो बघितलं तुम्ही आता हरण्या आज येतोय तुमच्या भेटीला अं, पडघा वाफाले इथं. तर ज्याला कोणाला पण हरण्याला बघायचं असेल, आता खूप क्रेज आहे हरण्याचा, तर नक्कीच जा. आणि एक दुसरी एक काहीतरी सरप्राईज पण तिथं बघायला भेटणार आहे. तर डायरेक्ट भेटा आता तुम्ही. हरण्याचा आज सत्कार आहे दोन ठिकाणी, एक पडग्याला आणि एक दापिवलीला. तर खूप सारी प्रसिद्धी भेटते हरण्याला आणि असंच प्रेम ठेवा त्याच्यावर.